आज आषाढी एकादशीच्या पुण्यपर्वावर पिरसज्जन बाबा देवस्थान यात्रा कमिटी आणि शिवशक्ती तरुण मित्रमंडळाच्या सहकार्याने या ठिकाणी प्रथम वर्षी खिचडीचं वाटप, प्रसादाचं वाटप या ठिकाणी सर्व ग्रामस्थ भाविकांच्या सहकार्यानं सुरू करण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी भाविकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. पिरसज्जन बाबा देवस्थान हे सर्वांचं श्रद्धास्थान आहे आणि याच निमित्तानं या ठिकाणी आज पांडुरंगाच्या पंढरीच्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने या ठिकाणी खिचडीचं वाटप आमचे सर्व जे सहकारी आहेत, सर्व जे भाविक आहेत त्यांनी या ठिकाणी अतिशय उत्स्फूर्तपणे उत्साहाने खिचडी वाटप केलेलं आहे आणि भाविकांनीही या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. असाच हा जो उपक्रम आहे खिचडी वाटपाचा, हा दरवर्षी आम्ही नित्यनियमाने सुरू ठेवू. या ठिकाणी परिसरातील सर्वच भाविक, akole परिसर, सज्जन बाबा देवस्थान परिसर, माळीझाप, नवलेवाडी, गुरवझाप, विद्यानगर आणि akole परिसरातून मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी प्रसाद घेण्यासाठी आले. मी आलेल्या सर्व भाविकांचं या यात्रोत्सव कमिटी आणि शिवशक्ती तरुण मित्रमंडळाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
दरवर्षी पीर बाबा यात्रा उत्सव कमिटीतर्फे कार्यक्रमाचं नियोजन करण्यात येत असतं, परंतु ह्यावर्षी सर्व समाज, सर्व धर्म, सर्व समभाव या नात्याने पांडुरंगाच्या आषाढी एकादशी निमित्त भाविकांना इथे खिचडी वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. जवळजवळ 1 ते 1,500 लोकांनी महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. ह्या कार्यक्रमासाठी अनेक पंचक्रोशीतील लोक इथे उपस्थित असतात. हे एक अत्यंत जागृत असं देवस्थान आहे.
आज आषाढी एकादशीच्या पुण्यपर्वावर पिरसज्जन बाबा देवस्थान यात्रा कमिटी आणि शिवशक्ती तरुण मित्रमंडळाच्या सहकार्याने या ठिकाणी प्रथम वर्षी खिचडीचं वाटप, प्रसादाचं वाटप या ठिकाणी सर्व ग्रामस्थ भाविकांच्या सहकार्यानं सुरू करण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी भाविकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. पिरसज्जन बाबा देवस्थान हे सर्वांचं श्रद्धास्थान आहे आणि याच निमित्तानं या ठिकाणी आज पांडुरंगाच्या पंढरीच्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने या ठिकाणी खिचडीचं वाटप आमचे सर्व जे सहकारी आहेत, सर्व जे भाविक आहेत त्यांनी या ठिकाणी अतिशय उत्स्फूर्तपणे उत्साहाने खिचडी वाटप केलेलं आहे आणि भाविकांनीही या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. असाच हा जो उपक्रम आहे खिचडी वाटपाचा, हा दरवर्षी आम्ही नित्यनियमाने सुरू ठेवू. या ठिकाणी परिसरातील सर्वच भाविक, akole परिसर, सज्जन बाबा देवस्थान परिसर, माळीझाप, नवलेवाडी, गुरवझाप, विद्यानगर आणि akole परिसरातून मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी प्रसाद घेण्यासाठी आले. मी आलेल्या सर्व भाविकांचं या यात्रोत्सव कमिटी आणि शिवशक्ती तरुण मित्र मंडळाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
दरवर्षी पीर बाबा यात्रा उत्सव कमिटीतर्फे कार्यक्रमाचं नियोजन करण्यात येत असतं, परंतु ह्यावर्षी सर्व समाज, सर्व धर्म, सर्व समभाव या नात्याने पांडुरंगाच्या आषाढी एकादशी निमित्त भाविकांना इथे खिचडी वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. जवळजवळ 1 ते 1,500 लोकांनी महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. ह्या कार्यक्रमासाठी अनेक पंचक्रोशीतील लोक इथे उपस्थित असतात. हे एक अत्यंत जागृत असं देवस्थान आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.